मी सांगतो तुम्हाला की मराठी माणसाची सेवा केल्याचं सगळ्यात मोठं उदाहरण हे बिर्डी चाळ आणि आता दुसरं आपण निर्माण करतोय अभ्युदयनगर शिवडीमध्ये. आणि हे फक्त 11 वर्षांमध्ये, 11 वर्षांमध्ये. आणि आपण चॅलेंज करतो ना त्यांना की तुम्ही 25 वर्षामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसून केलेलं एक काम दाखवा, एक काम दाखवा. नुसतं भाषा आणि प्रांताच्या आधारावरती लोकांच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम हे लोक करतायत. म्हणजे Mumbai शहर हे 1960 ते 2014 ही 54 वर्ष एक चॅप्टर आहे आणि 2014 ते 2025 ही 11 वर्ष दुसरा चॅप्टर आहे. आणि या 11 वर्षाच्या दुसऱ्या चॅप्टरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मोदीजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या प्रयत्नांनी जी जी कामं या Mumbai शहरामध्ये झाली, क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल या Mumbai शहरामध्ये झाले, त्यामध्ये मराठी माणसासाठी म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी प्राप्त करून.